नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
Aditya Hospital Sangli, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क नंबर 9142888990, 7248972288, 7744096696 आणि 02332305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli.
कवठेमहांकाळ येथील घडामोडी पाहता अगदी खालच्या पातळीवरील राजकारण हे काय असतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून देता येईल. माझ्या स्वीय सहाय्यकाला रात्री मारहाण झाली. अशावेळी आम्ही रात्रीचा वाद नको म्हणून दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी जाऊन विचारणा केली. मात्र तेव्हाही त्यांची भाषा तीच आली. त्यावेळी सोबतच्या दोन कार्यकर्त्यांनी संबंधितांना थोबाडीत मारली, पण त्यावेळी हा विषयही संपला होता. मात्र रोहित पाटील यांनी आपल्या समर्थकांना घेऊन माझ्यावर गुन्हा दाखल करण्यास भाग पाडला. त्यामुळे अशा या घाणेरड्या राजकारण करणाऱ्यांचा मी जाहीर निषेध करतो, अशी संतप्त प्रतिक्रिया माजी खासदार संजय काका पाटील यांनी दिली.
कवठेमहांकाळ येथे काल झालेल्या घडामोडी बाबतीत या ठिकाणी राजकारण किती खालच्या पातळीत करतात त्याचं मूर्तिमंत उदाहरण काल आपणाला पाहायला मिळालं. माझे एक PA Khandu Bhawale नावाचे दलित समाजाचे आहेत, त्यांना परवा दिवशी मारहाण झाली आणि परवा दिवशी न सांगता ते माझ्याकडे काल सकाळी घरी आले. मला ती घटना सांगितली, मला शिवीगाळ करून मारहाण केलेली आहे. मी विचारायला गेलो, माझ्यासोबत दोघंच कार्यकर्ते होते माझे सहकारी. मी विचारायला गेल्यानंतर पुन्हा त्यांनी तीच भाषा वापरली. दिवस संपलेले आहेत, रोहित पाटील आमदार होऊन मंत्री होणार आहेत, एकेकाला ताणून मारीन, अशा पद्धतीची भाषा वापरली. माझ्यासोबतच्या असणाऱ्या सहकार्यानं त्यांना दोन थप्पड मारल्या. त्यावर पुन्हा मी ही सोडवासोडवी केल्यानंतर त्यांनी माफी मागितली, दिलगिरी व्यक्त केली आणि आम्ही तिथून निघून आलो. हा विषय संपला म्हणून सांगितलं. पण रोहित पाटलांना राजकारण घाणेरड्या पातळीवर न्यायचं असल्यामुळं जाती जाती, समाजा समाजात, गटात गटात राजकारण करून आपल्याला मतं घ्यायचे, ही भूमिका या निमित्तानं दिसून आली. पुन्हा त्यांना घेऊन गेले, 50-50 लोक, 100 लोक बरोबर बोलवली, तासगावातली आणि कवठेमहांकाळमधली लोक सुद्धा गोळा होईना लवकर. आणि मग एवढ्या थोडक्या लोकांना घेऊन ते पोलीस स्टेशनवर गेले. माझ्यावर गुन्हा नोंद करा, चोरीचा आरोप घाला, खंडणीची या ठिकाणी केस घाला, अशा अनेक बाबी करण्याचा प्रयत्न केला. पण ह्या गोष्टीमध्ये तथ्य नसल्यामुळं पोलिसांनी जी कलम कायद्यानुसार बसत नाही तरी सुद्धा यांच्या प्रेशरनं बसवण्याचा त्या ठिकाणी बसवली. या घटनेचा निषेध करतो आणि या राजकीय करणाऱ्या, राजकारण खालच्या पातळी करणाऱ्या लोकांचा मी निषेध व्यक्त करतो. ही याविषयी झालेली माझी प्रतिक्रिया आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.